पाणी सुटेल अशी झणझणीत पांढऱ्या भरल्या कांद्याची भाजी. आरोग्याला हितकारक कांदा आपण रोजच खातो, पण खास करून उन्हाळ्यात या अशा माळा आपण बाजारातून विकत घेऊन येतो आणि टांगून ठेवतो आणि पावसाळाभर त्याचा आस्वाद घेतो. याच्याचपैकी काही छोटे छोटे कांदे, त्याची भाजी भरले कांदे कसे करणार आहोत ते बघणार आहोत. त्याची साल आणि वरचं खालचं टोक काढून टाका आणि मग हे साफ केलेले कांदे वांगं जसं भरतो तसं चारी बाजूनी कापून घ्या, म्हणजे पटकन शिजतात. फोडणीला टाका नेहमीचीच फोडणी आणि खास याचं वैशिष्ट्य त्याच्यात चमचाभर घरी केलेलं लोणी. झाकण ठेवा आणि त्याच्यात पाणी घाला. हेच पाणी कांद्यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घ्या. हा नेहमीचाच मसाला, वेगळं काहीच नाही आहे. कस्तुरी मेथी असेल तर ठीक, नाही तर तुम्ही या उन्हाळ्यात घरी बनवा. आता आधी शिजलेल्या कांद्यामध्ये प्रथम कस्तुरी मेथी घातली, ढवळलं आणि परत झाकून एक वाफ काढली. आता त्याच्यात हा सगळा मसाला मिसळायचा आहे. फक्त कोथिंबीर आणि नारळ, लिंबू बाजूला ठेवायचं. तयार झाल्यावर भाजी लिंबू आणखीन कोथिंबीर टाका. आता तुमची भाजी तयार झाली. भाकरीबरोबर अवश्य खा, एन्जॉय करा.